इथे आपला कलिंगडाचा ज्यूस तयार आहे. बर्फ ॲड करायचे आहे. इथे बघू शकता अगदी छान दिसत आहे कलिंगडाचा ज्यूस आणि खूप tasty आहे. पुदिन्याची पानं डेकोरेट करण्यासाठी. ते मी घरच्या घरी कलिंगडाचा थंडगार ज्यूस बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप न करता पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थंडगार ज्यूस मिळाला तर मनही शांत राहतं आणि डोकंही शांत राहतं. तर आज इथे मी कलिंगडाचा ज्यूस बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी एका वाटीत कलिंगड कट करून घेतलेला आहे. तर हे कलिंगड मी या मिक्सरच्या भांड्यात ॲड करते. ह्याच्यातल्या बिया काढून टाकल्या आहेत आणि जर थोड्याफार राहिल्या असल्या तरी ते नंतर आपण काढणारच आहोत. यानंतर याच्यामध्ये बर्फाचे तुकडे ॲड करणार आहे. यानंतर याच्यामध्ये थोडंसं सैंधव मीठ टाकायचं आहे. सैंधव मीठ नसेल नसेल तर नेहमीचं पांढरं मीठ टाकलं तरी चालेल. यानंतर इथे मी आपलं साधं मीठ ॲड करत आहे. एक चमचा लिंबाचा रस. ते मी पुदिन्याची पानं आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, ती याच्यामध्ये ॲड करायची आहे. यानंतर इथे साखर ॲड करत आहे. तर हे छोटे दोन चमचे साखर ॲड करत आहे. साखर तुम्हाला ॲड करायची नसली, नाही केली तरी चालेल, पण साखरेमुळे थोडंसं छान टेस्ट येते कलिंगडाच्या ज्यूसला, त्याच्यामुळे थोडी साखर ॲड करायची आहे. मध्ये थोडंसं पाणी ॲड करते. थंड पाणी किंवा मग साधं पाणी ॲड केलं तरी चालेल. तर इथे मी थंड पाणी ॲड करत आहे. आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे.
इथे मी बारीक करून घेतलेला आहे. तर इथे मी एक गाळण घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हा बारीक केलेला कलिंगडाचा गर आहे तो ॲड कलिंगडाचा गर आहे तो मी गाळणीतून गाळून घेते. अजून एक वाटी कलिंगडाचे काप आहे त्याचाही मी ज्यूस बनवून घेते. त्यासाठी मी त्याच भांड्यामध्ये इथे कलिंगडाचे काप आहे ते ॲड करते. मध्ये पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. थोडंसं सैंधव मीठ, थोडंसं साधं मीठ, छोटे दोन चमचे साखर, एक चमचा लिंबाचा रस आणि थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. हेही आपण बारीक करून घेऊया. हे बारीक केलेलं आपण गाळून घेऊया. अशा पद्धतीने चमचा हलवायचा आणि व्यवस्थित ज्यूस काढून घ्यायचा आहे कलिंगडाचा. हा ज्यूस चवीला एकदम tasty लागतो आणि healthy ही असतो. लहान मुलं तर खूप खुश होतात असं ज्यूस भेटलं तर. इथे आपला कलिंगडाचा ज्यूस तयार आहे. आता आपण सर्व करण्यासाठी घेऊया. सर्व करण्यासाठी इथे मी दोन काचेचे ग्लास घेतले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला त्याच्यामध्ये बर्फ ॲड करायचे आहे. आवडीप्रमाणे आईस क्यूब कमी जास्त करू शकता. नंतर आपण बनवलेला ज्यूस ॲड करायचा आहे. इथे बघू शकता अगदी छान दिसत आहे कलिंगडाचा ज्यूस आणि खूप tasty ही आहे. याच्यामध्ये आता पाव चमचा चाट मसाला ॲड करायचा आहे. आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे चाट मसाला त्यामध्ये.
आणि त्याच्यावरूनही पुदिन्याची पानं डेकोरेट करण्यासाठी. वाव, इथे आपला कलिंगडाचा थंडगार ज्यूस तयार आहे. तुम्हीही असा कलिंगडाचा ज्यूस नक्की करून पहा आणि रेसिपी जर आवडली नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.